Shree Swami samarth. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाविषयीची हकीकत आज आपण माहिती करून घेणार आहोत. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी धरतीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्यही सारे करीतो शक्य एका क्षणात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. swami samarth महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काहीच माहिती नाही. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना swami samarth आपला मुलगा मानायचे. त्यांच्या तर अनुभवावरून आपल्याला असे समजते की स्वामी कसे प्रकट झाले ते. तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत अशी की शेकडो वर्षांपूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस म्हणजे जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचे एक गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भावजेबरोबर राहायचा. तो लहान मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या एका साधारण अशा पडक्या जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्या देवळीत गणपतीची एक छोटी मूर्ती होती. तर तो विजयसिंग खिशात खूप साऱ्या गोट्या भरून तिथे जायचा आणि गणपतीबरोबर खेळायचा. तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असे अनेक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली. आणि तो दिवस होता चैत्रशुद्ध द्वितीया. आणि विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तिथे गेला. पण अचानक त्याच्या मनात आलं की रोज आपणच खेळतोय, पण आज गणपती बाप्पानेही आपल्याबरोबर खेळावं. <laughs> म्हणून त्याने सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या व तो बाप्पाला म्हणाला, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय हां, पण आज नाही, आज तूच तुझा डाव खेळायचा. बस इतकेच त्याच्या तोंडून शब्द निघाले आणि धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काहीच कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी श्री गणेशाची मूर्ती होती त्याच ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली. आणि तेच दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री swami samarth महाराज होते. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोठ्या उधार दिल्या आणि परत येण्याचं वचन देऊन ते तिथून गुप्त झाले. थोडक्यात काय तर स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस म्हणजेच चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा गावाच्या एका वटवृक्षाजवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता शंका अशी उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली, तर याचा उलगडा आपण पुढच्या भागात करू. चला तर मग लवकरच पुढच्या भागात भेटू. Shree Swami samarth.